KNH News 24.
श्रीरामपूरमध्ये मोठी कारवाई, नशेचे इंजेक्शन विकणारी तरुणी पोलिसांच्या जाळ्यात. श्रीरामपूर शहर पोलिसांनी नॉर्दर्न ब्रांच परिसरात मोठी कारवाई करत विनापरवाना नशेची इंजेक्शने विकणाऱ्या 25 वर्षीय तरुणीला अटक केली आहे. तिच्या ताब्यातून मेफेटरामाइन इंजेक्शनच्या 50 सीलबंद बाटल्या जप्त करण्यात आल्या असून त्यांची किंमत हजारो रुपयांपर्यंत जाते. पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार शिल्पा शेळके ही तरुणी ज्युपिटर दुचाकीवरून नशेच्या इंजेक्शनचा पुरवठा करत होती. भर पावसात पोलिसांनी सापळा रचून तिला रंगेहात पकडले. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात भारतीय दंड संहितेच्या कलम 123, 125 व 278 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर यांनी सांगितले की, शहरात नशेच्या अवैध व्यवसायाविरोधात अशाच कारवाया सातत्याने सुरू राहणार आहेत. नागरिकांनी देखील अशा प्रकारच्या माहितीबाबत पोलिसांना कळवावे, असे आवाहन त्यांनी केले. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक नितीन देशमुख यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश जाधव, पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंके, दादाभाई मगरे, महिला पोलीस कॉन्स्टेबल मीरा सार्ग, महिला पोलीस नाईक गलांडे, तसेच पोलीस कॉन्स्टेबल राहुल पौळ, रवींद्र अभंग, अबादास आंधळे, प्रवीण कांबळे, शिवाजी बडे, आजीनाथ आंधळे, पठाण, संभाजी खरात, अजित पटारे, मच्छिंद्र कातखडे आदींचा सहभाग होता. दाखल गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे करीत आहेत. KNH news 24 साठी इनायत अतार.
आज साधारण दुपारी 1 वाजता 16 ऑगस्ट 2025 रोजी श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री नितीन देशमुख यांना गोपनीय माहिती मिळाली की एक महिला एका स्कूटीवरती शहरामध्ये विना परवानगी किंवा विना प्रिस्क्रिप्शन गुंगीचे औषधं असलेले इंजेक्शन त्या बॉटल्स घेऊन येत आहे. अशी माहिती मिळाल्यावरून पोलीस स्टेशनचा स्टाफ, महिला अंमलदार त्या ठिकाणी रवाना झाले. PSI Medhe त्या ठिकाणी रवाना झाले सोबत आणि त्या ठिकाणी त्यांनी सापळा रचून त्या महिलेला ताब्यात घेतलं. तर तिची झडती घेतली असता त्या ठिकाणी आम्हाला जवळपास 50 सीलबंद बॉटल मिळाल्या, ज्यामध्ये मेफेटरमाइन इंजेक्शन आहे, जे औषध निरीक्षक यांना विचारल्यानंतर असं समजलं की हे विदाऊट प्रिस्क्रिप्शन कोणती याची विक्री करता येत नाही. त्यामुळे गुंगी, नशा अशा प्रकारची घटना घडण्याची संभावना असते. तर आरोपीकडे याबाबत अधिक विचारपूस केली असता तिच्या एका साथीदारासह ती श्रीरामपूर या ठिकाणी अशा प्रकारच्या औषधांची विक्री करते आणि हे औषधं तिने ऑनलाईन वेबसाईटवरून ऑर्डर केलेले आहेत. तर आम्ही या ठिकाणी आरोपितांना ताब्यात घेतलेला आहे, मुद्देमाल जप्त केलेला आहे आणि हा मुद्देमाल पुढील तपासणीकरता पाठवण्यात येत आहे. यामध्ये आणखीन कोणत्या आरोपीचा सहभाग आहे का, कोणत्या वेबसाईटवरून हे ऑर्डर करण्यात आलेले आहे, याच्या मुळापर्यंत जाण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. याचा तपास श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनमध्ये सुरू राहील आणि आणखी इतर कोणी आरोपी आहेत का, त्यांना निष्पन्न करून त्यांच्यावरही कारवाई करण्यात येईल.